जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब लाईक आणि बेल आयकॉन वर क्लिक करा आपली जनता न्यूज मध्ये ब्रेक नंतर आपलं सर्वांचं स्वागत पाहूयात महत्वाची बातमी धक्कादायक अॅट्रॉसिटी गुन्ह्यातील फिर्यादी महिलेलाच अडकवण्याचं षडयंत्र सुरू असल्याचा आरोप पीडित महिलेनं हडपसरमध्ये पत्रकार परिषदेमध्ये बोलताना केलाय किरण महादेव उनवणे राहणार मयूर पार्क हांडेवाडी पुणे या दलित महिलेला दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन रोजी फॉर्च्युन स्कूल हांडेवाडी पुणे या ठिकाणी दुपारी दोन वाजता राणी अशोक हांडे शोभा रमेश हांडे श्रद्धा अजित हांडे प्राजक्त गोगावले राजश्री गोगावले या सवर्ण वर्गातील महिलांनी जातीवाचक शिविगाळ करून जीवे मारण्याची धमकी देऊन मारहाण केली होती शशिकाला वाघमारे यांच्या या प्रकरणात पोलिसांनी गुन्हा दाखल केला पण यानंतर हांडे कुटुंबियांच्या वतीनं आरपीआय नेत्या संगीता आठवले यांनी पीडित महिलेवर सोशल मीडियावर व्हिडिओ प्रसारित करून विविध आरोप करत हांडे कुटुंबातील आरोपी महिला निर्दोष असल्याचा दावा केला या पार्श्वभूमीवर पीडित महिलेने पत्रकार संवाद साधत दलित महिलेची बाजू घेण्याऐवजी फिर्यादीलाच गुन्हे मागे घेण्यासाठी आरपीआय नेत्या संगीता आठवले या हांडे कुटुंबाला पाठीशी घालत षडयंत्र करत आहे माझी यामुळे बदनामी झाली असून मला याबाबत पोलिसांनी कडक कारवाई करावी मला न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी त्यांनी केली आहे पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्षा संतोष खरात वामन धाडवे वैशाली शिंदे संजय पट्टणपल्लू शिल्पा बोसने भारत जाधव आणि आंबेडकरी चळवळीतील नेत्यांनी हांडेवाडी प्रकरणात दोषींना त्वरित अटक करावी अन्यथा तीव्र जनआंदोलन करण्याचा इशारा दिला आहे जनता न्यूज साठी राकेश वाघमारे पुणे फेसबुक लाईव्ह तर हे पर्सनल लाईफ मध्ये माझे आयडी वरती व्हिडिओ चोरते आणि ते पोस्ट करते ह्याच्यावरती वरती त्याला खूप घाण कमेंट येतं पण तुम्ही गुन्हा काय झालाय त्याच्याकडे बघा तुम्ही एक ती स्वतःच म्हणती की पीडित महिला आणि तीच माझ्यावरती गुन्हा हे करते आरोप करतेय असतील व्हिडिओ टाकलेत म्हणजे का तिचे बोलण्याचे भाऊ चेहऱ्यावरचे भाऊ ते काय तिचे कपडे तुम्ही माझे कपडे माझी म्हणजे माझी राहणीमान नाही काढू शकत माझ्या पर्सनल लाईफमध्ये त्यांनी दखल द्यायचीच नाहीये ही म्हणजे नाही का घरी येऊन त्यांच्या घरी येऊन तिने व्हिडिओ बनवला येऊ घरात बसून तर हे तू माझ्या पर्सनल लाईफ मध्ये का दखल देते तुला आठवले साहेबांनी पद कशाचं दिलंय मुलींना सुरक्षा द्यायची का मुलींची इज्जत रस्त्यावर काढायची पद दिलंय हे माझी मागणी हे आठवले साहेबांकड की तिला पद कशाचं दिलंय तुम्ही मुलींची इज्जत कसं काय रस्त्यावर काढू शकता हा मुलींची पर्सनल लाईफ तुम्हाला काढायचा अधिकार कुणी दिला तिचे कपडे कसे तिचे हावभाव कसे तिची राहती कशी ती कुठे राहती तिची चौकशी करा हे करा ते करा हे बोलायचा संबंध काय येतो तिचा संगीताचा ती कोण आहे नेमका कोणत्या हेतून तुमच्यावर दबाव आणला माझ्यावर दबाव येतोय आता फक्त माझे सोशल मीडियावरचे व्हिडिओ मीडिया काढते चोरतात आणि ते मीडिया हे करतात व्हॉट्सअपला सोडतात त्याच्याबद्दल माझ्यावरती दबाव येतोय म्हणजे माझ्या चारित्र्यावर त्यांनी संशय घेतला हे संगीता आठवलं एक म्हणतात ती आरोपींना मदत करते ती त्यांच्या समोर जाऊन त्यांच्या घरात जाऊन माझ्याबद्दल व्हिडिओ बनवती व्हिडिओ बनवते त्यांना सपोर्ट करते तिने मला सपोर्ट करायचं ती त्यांच्याच घरात जाऊन माझं हे करते मग मला म्हणजे माझी मागणी एवढीच आहे की ती आपल्या जातीची महिला आहे संगीत आठली तर तिने आपल्या मला माझ्यावर जो अन्याय झालाय तो तिने हे करायचं ना तिने आरोप्याला मदत करायलाच नाही पाहिजे बरं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती संपूर्ण जगामध्ये साजरी होत असताना खऱ्या अर्थाने हडकसर हडपसर भागामध्ये राहणारे आमच्या किरणताई यांच्यावर जो एक दीड महिन्यापूर्वी जो अतिशय अन्यायपूर्वक असं जातीवाचक जो हल्ला झालेला आहे आणि खऱ्या अर्थाने त्यांना न्याय मिळवून देण्याची भूमिका शर्षिकलाई वाघमो यांनी या ठिकाणी घेतलेली आहे अट्रॉसिटीचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल झालेला आहे परंतु पोलीस प्रशासन आणि इतर त्यांना पाठीशी घालत असल्यामुळे आरोपींना आजपर्यंत अटक या ठिकाणी झालेली नाही आमची रिपब्लिकन पक्षाच्या वतीने प्रमुख मागणी आहे की जर या येणाऱ्या काही दिवसांमध्ये जर आपण ना ना या किरणताईच्या जर किरणताईला न्याय दिला नाही तर आम्ही डीसीबी साहेबांच्या ऑफिस समोर धरणे आंदोलन अथवा आम्ही रस्ता रोको तीव्र पद्धतीने या ठिकाणी करू एवढं या ठिकाणी मी सांगतो जोपर्यंत किरणताईला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आंबेडकरी चळवळीतील सर्व कार्यकर्ते या ठिकाणी लेक लेक स्वस्थ बसणार नाही किरणताईला या ठिकाणी न्याय मिळला पाहिजे आणि जातो जाता एवढंच सांगेल की खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान लिहित असताना महिलांना या ठिकाणी अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आणि सर्वांनाच या ठिकाणी बोलण्याचा राहण्याचा अधिकार या ठिकाणी घटनेच्या माध्यमातून दिलेला आहे कोणी कोणाच्या चारित्र्यह शिंतोडे उडवण्याचं काही कारण नाही कारण बाबासाहेबांनी प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे बोलण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे लिहिण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे जर आपण चळवळीत काम करत असताना आपणच जर अशा पद्धतीने वागणं माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना बरोबर वाटत नाही मी या ठिकाणी ताईला या ठिकाणी न्याय मिळण्यासाठी सर्व जनतेला विनंती करेल की आपण पाठोबा या ठिकाणी पोलीस दरबारी त्यांनी वेळोवेळी मदत मागितली परंतु एसीबी एसीबी गोडसे साहेब यांनी तिला न्याय न देता खूप वेळ घेतला आणि त्या संदर्भामध्ये आमच्या साई शशिकला ताईंनी त्याचा पाठपुरावा करून शेवटी गुन्हा दाखल केला परंतु गुन्हा दाखल करत असताना आरोपीला अटक न करता त्यांना बाहेरच्या बाहेर जामीन मिळवण्यासाठी मदत करतात अशी आम्हाला सर्वांना शंका आहे तर त्याकरता आम्हाला हे आम्ही जर पोलिसांनी वेळेस दखल नाही घेतली तर आत्ता आरपीआयच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही त्यांच्या विरोधात तीव्र आंदोलन करू धरणे आंदोलन करू तर माझं तर असं म्हणणं आहे की त्यांच्या विरोधात एक पत्र आम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री व गृहमंत्री पोलीस एसपी आपल्या सीपीना पण पत्र देऊन त्यांच्या बदलीची मागणी करू एवढेच मी या ठिकाणी आज सांगतो थांबतो कृषीला ज्यावेळेस शाळेत असताना खरोखर जो अन्याय झाला त्या अन्यायाला आज जगभर एका महिलेला काय थोडं काय झालं की अख्खा महाराष्ट्र पेटून उठत पण आज ती बी एक गरीब आणि दलित महिला आहे आणि तिला जे जा अन्याय झाला तर महाराष्ट्रातल्या सर्व महिलांनी राहिलं पाहिजे आज ती वामरताईंकडे आली आल्यामुळं तिला खरोखर नाही मिळाला नाहीतर आज ही मुलगी तिला मानसिकता इतकी झालेली आहे आणि मानसिक त्रास खूप झालेला तिला त्याच्यामुळं माझं एवढं म्हणणं आहे की ज्या कोणी असल की बा बाकीच्या त्यांना पाठीशी नाही घातलं पाहिजे आणि त्या गुन्हेगारांना ज्यांनी तिच्यावर अन्याय केलाय त्यांना खरोखर अशा दोन तीन लोक येऊन तिथे पंच करून गेले तो पंच झाल्यानंतर पुरत एक महिना त्यांनी टाळा टाळ केली आरोपी मोकाट फिरतात आणि आरोपीला अजून सुद्धा अटक झाली नाही राहिला प्रश्न मला एकच म्हणायचं कि महिलांना किती त्रास द्यायचा जर का न्याय माग न्याय मागायसाठी आम्हाला रस्त्यावर उतरायला लागेल जेव्हा मी आंदोलनचं लेटर लिहिलं जेव्हा मी मीडियाला तिला उभा केली मी राहिले त्याच्यानंतर त्यांनी तो गुन्हा दाखल केला आणि काल तिची जबाब परत तिथं लष्कर कोर्टामध्ये घेतल्या गेले आरोपींना अटक नाही केलं तर मी धरणे आंदोलन करणार आहे उपाय त्यांच्या इथे आरोपी फरार आहे त्या आरोपींना पट्टी या लेडीजला अटक करावं हीच माझी मागणी जनता न्यूज नवा शोध नवी बातमी